आठ दिवस झाले इथून, आठ दिवस झालं कचरा कोण काढत नाही. अजून ते डिवायडरच्या पलीकडचं दुसऱ्यांचा झोन आहे म्हणते, या डिवायडरच्या पलीकडचं दुसऱ्यांचं झोन आहे म्हणते, ते कचरा उचलतच नाही आहे. अजून ते पावसाच्या पाण्यानं ते खराब होतं कचरा, अजून वास येत आहे. हे मार्केटचं लाईन आहे, नागरिकांना येण्या जाण्याला त्रास होत आहे. अजून या या ठिकाणी जनावर ते येतात. अजून एक चार चार पाच जण पडलेत साहेब इथं कचऱ्याच्या आत चाक अटकून पडलेले आहेत.
काय मागणी काय तुमची?
मागणी काय नाही, महानगरपालिकेने ताबडतोब लक्ष द्यावं, हे कचरा काढून घ्यावा. दोन दिवसाला एकदा होईना काढून घ्यावं. त्याने आठ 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 दिवसाचे पुढं ठेवतात, तसंच कचरा साचतंय ते.